नमस्कार, मी Prakash Mahajan. माझं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे महाजन & महाजन. आपल्या सगळ्यांनी त्यांना आशीर्वाद द्यावा, भरभरून ते पाहावं. आजचा विषय आहे, 2 दिवसापूर्वी जो आपल्याकडे विजयादशमीचा फार मोठा सण झाला. महाराष्ट्रात पूर्वी विजयादशमीचे 3 मेळावे गाजत असत, आता त्या मेळाव्याची संख्या वाढलेली आहे. पूर्वी या मेळाव्यातून एक नवीन विचार मिळायचा, एक दिशा मिळायची, एक उत्साह मिळायचा, एक सांत्वन मिळायचं, एक आधार मिळायचा. या गोष्टीला आता बहुतांशी कुठं थारा नाही असं दिसतंय. विजयादशमीच्या मेळाव्यात एकमेकाची उणेदुणे काढणे, एकमेकाला धमक्या देणे, एक जातीयता कशी पसरली जाईल, हे जातीयचं विष जे हिंदू धर्माला घातक आहे ते कसं पसरवलं जाईल याचाच प्रयत्न होताना दिसला. या मेळाव्यात मला एका गोष्टीचं अत्यंत वाईट वाटलं, वेदना झाल्या. म्हणून मी आज माझ्या या व्हिडिओचं शीर्षक त्यांना स्वर्गात तरी सुखाने राहू द्या रे हे केलेलं आहे. ती व्यक्ती आम्हा सर्व हिंदूचे आधारस्तंभ होते, आमच्या सर्व हिंदूचे इष्टदैवत होते, आमच्या सर्व हिंदूचे ते रक्षक होते, माननीय स्वर्गीय Balasaheb Thackeray. Balasaheb कुणाचे पिता असतील, कुणाचे काका असतील, कुणाचे नेते असतील, पण आज त्यांच्यानंतर त्यांच्या विचाराची पताका ज्यांनी खांद्यावर घेऊन या देशात पुढे जायला पाहिजे होतं, ते आपल्या निहित राजकीय स्वार्थासाठी हिरवी शाल पांघरून बसले. वाईट वाटतं. ज्या बाळासाहेबांनी अभिमानाने सांगितलं होतं की हो, बाबरी मस्जिद जर माझ्या शिवसैनिकांनी पाडली असेल तर याचा मला अभिमान आहे, तेच आज बाबराच्या वक्फ बोर्डाचं समर्थन करू लागले. आणखी एक मेळावा झाला आणि त्या मेळाव्यात जे वक्तव्य झालं, बाळासाहेबांविषयी जे वक्तव्य झालं ते ऐकून मनाला खूप वेदना झाल्या. अरे आपण काय बोलतोय, आपला स्तर कुठं घसरलेला आहे, कुणाविषयी आपण बोलतोय?
आपल्या नावात नुसतं राम असून चालत नाही रे, वृत्ती तुमची रावणाची दिसते याच्यातून. ज्या बाळासाहेबामुळे तुम्ही काय होतात आणि काय झालात हे विसरून गेलात. त्या बाळासाहेबांची सावली अजूनही तुम्हाला उत्पन्न देते. त्या बाळासाहेबांविषयी तुम्ही हे वक्तव्य करता की बाळासाहेबाच्या मृत शरीराला 2 दिवस तसंच घरात ठेवलं, याचा आधार काय? आणि गेली 12 वर्ष मग तुम्ही गप्प का बसले? आजच तुम्हाला का बोला वाटलं? कारण असं काहीतरी विक्षिप्त बोलल्याशिवाय, असं काहीतरी विचित्र बोलल्याशिवाय आपल्याला पक्षात आणि जनतेत स्थान मिळणार नाही हे तुमच्या लक्षात आलं होतं म्हणून तुम्ही वक्तव्य केलं. आणि दुर्दैवाने तुम्ही साक्ष कोणाची काढताय? या महाराष्ट्रातल्या नव्हे, या देशातल्या एका ज्येष्ठ राजकारण्याची. थोडी तरी मनाला शरम वाटू द्या रे. आज बाळासाहेबाला जाऊन 12 वर्षाच्या वर होऊन गेले तरी तुम्ही त्यांना सुख मिळू देत नाहीत. मग ते बाळासाहेबाचे वारस असू किंवा त्यांच्या राजकीय विचाराचे वारस असू, बाळासाहेबाला यातना दिल्याशिवाय तुम्ही काही करत नाहीत. हे पाहून आमच्यासारख्या हिंदूच्या मनाला खूप यातना होतात. अरे माफ करा रे, बाळासाहेबाला आता तरी स्वर्गात सुखानं राहू द्या, आता तरी बाळासाहेबाची अवहेलना थांबवा, एवढीच मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.